दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते नुपूर चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय मने नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि.
कडा शहर मध्ये स्वराज प्रतिष्ठान गणेश मित्र मंडळ यांच्या आरतीचा मान दिला. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे दिपक भैया गरुड, समाजसेवक काशीनाथ कर्डिले, कारभारी जगताप साहेब, रविभाऊ भोजने, पाचारणे साहेब, कर्डिले साहेब, गणेश मित्र मंडळ सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी आदित्य गरुड, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
लाईट बंद कर म्हणलं, 2 मिनिटं इकडे जातील राव. 2 मिनिट.